फडणवीस साहेब म्हणतात सातबारा कोरा,
अजितदादा म्हणतात पैसे भरा.
फडणवीस साहेब म्हणतात सातबारा कोरा,
अजितदादा म्हणतात पैसे भरा.
शेतकरी एकजुटीचा आपल्या माय बापाचा.
विजय असो. विजय असो.
नुकत्याच विधानसभा निवडणुका झाल्या तेव्हा देवेंद्र फडणवीस जे आहेत यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा जो सातबारा आहे तो आम्ही कोरा करणार आहे, म्हणजे शेतकऱ्यांवरील जे कर्ज आहे ते कर्ज आम्ही माफ करणार आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी कर्ज भरलं नाही. अनेक शेतकरी आता सध्या शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. अनेक शेतकरी शेतकऱ्यांकडे जे सोयाबीन यायला पाहिजे होतं ते सोयाबीन कमी प्रमाणात आमच्याकडे आलं. आम्ही पैसे भरायचे कसे असा प्रश्न आम्हाला सतावत असताना काल परवा आपलेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मात्र पैसे भरायला सांगितले आहे. आमचा शेतकरी आता दुविधा मनस्थितीत आहे. सरकारमधील सत्ताधारी नेते जर एक एकीकडे मुख्यमंत्री वेगळं स्टेटमेंट देत असतील आणि दुसरीकडे उपमुख्यमंत्री वेगळं स्टेटमेंट देत असतील तर आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी काय करायचं असा प्रश्न आम्हा शेतकऱ्यांना पडलेला आहे. त्यामुळे आज आम्ही चिखली येथील बँकेसमोर आंदोलन करीत आहोत. आमचा आज आम्ही या बँकेसमोरून एक नारा दिलेला आहे. फडणवीस साहेब म्हणतात सातबारा कोरा आणि अजितदादा म्हणतात पैसे भरा. हा नारा आम्ही इथून दिलेला आहे आणि जोपर्यंत शासन कर्जमाफ करणार नाही तोपर्यंत आम्ही आमचे पैसे भरणार नाही. ही खूनगाठ आम्ही बांधलेली आहे. ही खूनगाठ बांधायचं कारण एवढंच आहे, कारण जेव्हा आम्ही सत्तेत येऊ त्यावेळी आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असा शब्द राज्याचे सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत यांनी त्यावेळी दिला होता. त्यामुळे आम्ही शेतकरी आता कर्ज भरणार नाही. आम्हा आमचं एकच म्हणणं आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा आणि शेतकऱ्यांना एकदाच कर्जमुक्त करा.
तुम्ही बघितलं, हे होते शेतकरी नेते विनायक सरनाईक, त्यांच्यासोबत होते दुसरे शेतकरी नेते नितीन राजपूत आणि त्यांचे सहकारी शेतकरी होते. चिखलीच्या जिल्हा बँकेमध्ये त्या ठिकाणी ते गेले होते आणि त्यांनी जो नारा दिला की अजितराव म्हणतात कर्ज भरा आणि फडणवीसराव म्हणतात सातबारा कोरा. शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे आणि त्यांना फसवून त्यांची मतं घेण्यात आलेली आहे आणि सरकारला वाटलं जशा पद्धतीनं आपण शेतकऱ्यांना निवडणुकीच्या तोंडावर जातीमध्ये गुंतवून मतदान घेऊन सत्ता काबीज करतो त्या पद्धतीनं त्याच्या कर्जमाफीचा मुद्दा सुद्धा पाच वर्ष आपण असा बगल देऊन काढू हा सरकारचा गोड गैरसमज आहे. चिखलीत नाही तर प्रत्येक ठिकाणी आंदोलन व्हायला लागलंय. कोणी विहिरीत आंदोलन करतंय, कोणी तहसीलच्या पुढे झाडावर हनुमान आंदोलन करतंय, कोणी मंत्रालयातून तुमचे आश्वासनाचे जे काय ते मॅनिफेस्टो आहेत जाहीरनामे ते उधळतंय, कोणी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करतंय, कोणी आत्महत्या करतंय, कोणी मी परवा दिवशी आत्महत्या करतो म्हणून म्हणतंय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे कर्जमाफीचं लोन त्या ठिकाणी पेटणार आहे आणि आमची फसवणूक केलेली आहे. त्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनला सरकारच्या नावाचा रिपोर्ट सुद्धा देणार आहे आणि त्या रिपोर्टमध्ये जाहीरनामा हा पुरावा म्हणून जोडणार आहे की सरकारनं आमची फसवणूक केली आणि त्यांच्यावर चारशे वीस दाखल केला गेला पाहिजे.